जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाचे यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप खतरनाक पद्धतीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे काल एक व्हिडिओ बनवला होता, दुर्गा माता लोगो PNG मंडळाचा जो लोगो असतो दुर्गा माता उत्सवचा, तो बनवला होता. आणि आज एक बनवलेला आहे. आजचा एकदम खूप खतरनाक होणार आहे आणि काल जो बनवला होता तो पण एकदम खूप खतरनाक होता. तर हा लोगो तुम्हाला बनवायचा कसा ते मी सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. तर का पाहायचा आहे, व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहिजे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, तिथं मी तुमचा प्रश्न सॉल्व करू शकतो. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी पिक्सल लॅब ॲप ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्याच्या नंतर यात तुम्हाला PL file add करायची आहे. तर ते तुम्हाला माहीतच असेल कशी ॲड करायची काय नाही. डाउनलोड करायची, पासवर्ड टाकायचा, एक्स्ट्रॅक्ट करायची, ॲड करायची. ॲड केल्याच्यानंतर इथं वर तुम्हाला अशा काही पद्धतीने दिसून जाईल दुर्गा माता मंडळ लोगो PLP file, काय अशा पद्धतीने तुम्हाला नाव दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला त्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्यानंतर मी जे काही लोगो बनवलेला असेल ते ओपन होऊन जाईल तुमच्या याच्यावर डायरेक्ट पिक्सल लॅबमध्ये. आता तुम्हाला याच्यात चेंजेस काय करायचे ते सांगतो मी. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जर मी जो फोटो टाकलेला आहे दुर्गा माताचा, तो जर फोटो तुमच्यापाशी आणखी चांगल्या पद्धतीचा, चांगल्या क्वालिटीचा, आणखी खतरनाक दिसणारा जर फोटो असेल तर तुम्ही त्या फोटो टाकू शकता, म्हणजे चेंज करून घेऊ शकता. जर तुमच्यापाशी नसेल तर काही अडचण नाही मित्रांनो, हा जो फोटो आहे तो एकदम खतरनाक आहे याची मी गॅरंटी देतो. तर तुम्हाला हाच फोटो राहू द्यायचा आहे कंपल्सरी. जर तुम्हाला आवडत नसला तर बदलू शकता असं म्हणतोय मी. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा दुर्गा माता मंडळाचं जे काय नाव असेल ते नाव तुम्हाला चेंज करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एका ॲपची गरज पडणार आहे, त्याचं नाव आहे इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर, अशा त्या ॲपचं नाव आहे. ते ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे. ते काय अशा पद्धतीने ॲप दिसते तुम्हाला. आणि ज्यात मी या PL फाईलमध्ये जो फॉन्ट ॲड केलेला आहे, तर आता मी इथं नाव टाकून घेतो काहीतरी, म्हणजे कुठलं मंडळ आहे, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. तर मी आता टाकतो राज मुद्रा.
राजमुद्रा. त्यानंतर ॲड येईल, ॲड जी आहे ती क्लोज करून टाकायची. आता तुम्हाला इथून काय करायचं आहे, वरचा बॉक्स जे असतो त्याच्या खालच्या साईडला युनिकोड टू श्रीलिपी अशा पद्धतीचं नाव दिसेल तुम्हाला दोन्ही बॉक्सच्यामध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर वर जे नाव आहे ते तुमचं खाल्ल्या बॉक्समध्ये येऊन जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, खाल्ल्या बॉक्समध्ये शेअरच्या साईडला कॉपीचं ऑप्शन दिसेल, त्या कॉपीच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तो टेक्स्ट जो आहे तुमच्या कीबोर्डवरती कॉपी होऊन जाईल. बघू शकता तुम्ही, इथं दिसतंय तुम्हाला. आता तुम्हाला जायचं आहे पिक्सेल ॲपमध्ये आणि जो नावाचा आपले फॉन्ट आहे दुर्गा माता, हा फॉन्ट तुम्हाला शोधून घ्यायचा आहे आणि याच्यावर क्लिक करून जे समोरचं जेवढं नाव आहे तेवढं तुम्हाला कट करायचे आणि कॉपी केलेले इथं पेस्ट करायचे आणि ओकेवर क्लिक करायचे. आता बघू शकता नाव जे आहे आपलं चेंज झालेलं आहे. आता याला थोडीशी ॲडजस्टमेंट करायची, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, लहान मोठं कसं ठेवायचे तसं. जर तुम्हाला हा फॉन्ट तुमच्याजवळ नसेल आणि असे 40 फॉन्ट तुम्हाला जर पाहिजे असतील तर मागील काही दिवसाखाली आपण 50 फॉन्टवर व्हिडिओ टाकलेला आहे आणि आता इथून पुढे जे काय मी व्हिडिओ टाकतोय तो त्याच फॉन्टचे आहेत, म्हणजे ते फॉन्ट यूज केलेले आहेत मी. तर ते 50 फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून घ्या, त्यात हा पण फॉन्ट आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, सोलापूर आनंदनगर नगरीची जगदंबा. आता तुमचं जे काही नाव असेल तुमच्या गावाचं, शहराचं, गल्लीचं, ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. आणि टाकल्याच्या नंतर सर्व झाल्याच्या नंतर जर तुम्हाला PNGमध्ये जर सेव्ह करायची असेल इमेज तर इथं चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि इथं दुसऱ्या नंबरला जे दिसते तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे कलरच्या साईडचं आणि हे जे आहे हे बॅकग्राऊंड डिलीट करायचे लेअरमध्ये जाऊन. बघू शकता आता तुमची जी इमेज आहे ती PNGमध्ये डाउनलोड होणार आहे, हा लोगो जे आहे. आणि जर PNGमध्ये करायचा नसेल तर इथं कलरमध्ये जाऊन तुम्ही व्हाईट कलर देऊ शकता, बघू शकता अशा काही पद्धतीने. आणि शेअरवर क्लिक करून इथं करू शकता PNG आणि इथं करू शकता अल्ट्रा आणि शेअर करू शकता. फुल HDमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये तुमचा लोगो जे आहे ते शो होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.